यज्ञा दुसाने हत्याकांड, न्याय आणि संरक्षणासाठी सारोळेच्या महिलांचा कॅन्डल मार्च, प्रशासनाला थेट सवाल. योजना नको, मुलींचे संरक्षण करा. मालेगावच्या क्रौर्याविरुद्ध एकता महिला मंच सारोळेचा बुलंद आवाज. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथील निष्पाप कुमारी यज्ञा दुसाने हिच्यावर झालेल्या अमानुष शारीरिक अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या क्रौर्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि यज्ञाला त्वरित न्याय मिळावा यासाठी सोलापूर जिल्ह्यात प्रथमच सारोळे, तालुका बार्शी येथील एकता महिला मंच आणि गावातील महिलांनी धाडसी पाऊल उचलले. दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी या महिलांनी एक अभूतपूर्व आणि शक्तिशाली कॅन्डल मार्च, निषेध रॅली काढून नराधमाच्या कृत्याचा जाहीर निषेध नोंदवला. विशेष म्हणजे यावेळी महिलांनी केवळ आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली नाही, तर शासनाच्या योजनांवर थेट बोट ठेवत "आम्हाला योजना नकोत, मुलींचे संरक्षण करा" असा कणखर सवाल प्रशासनाला विचारला. डोंगराळ येथे एका नराधमाने निष्पाप यज्ञा दुसानेवर अत्याचार करून तिची क्रूरपणे हत्या केली. ही घटना अत्यंत धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे.
आरोपीला कठोरातील कठोर
शिक्षा होऊन त्याला त्वरित फाशीची शिक्षा मिळावी या मागणीने संपूर्ण राज्यात जोर धरला आहे. या मागणीला बळ देण्यासाठी सारोळे येथील एकता महिला मंचने पुढाकार घेत हा ऐतिहासिक कॅन्डल मार्च काढून समाजातील क्रौर्याविरुद्ध महिलांचा प्रखर रोष व्यक्त केला. सायंकाळी गावातील सर्वसामान्य महिलांनी हातात मेणबत्त्या घेऊन एकता महिला मंचच्या नेतृत्वाखाली संपूर्ण गावातून भव्य निषेध रॅली काढली. या रॅलीदरम्यान महिलांनी तीव्र घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यज्ञा दुसानेला न्याय मिळालाच पाहिजे. बेटी बचाओ, बेटी पढाओ, पण आता नराधमांपासून मुलींना वाचवा. नराधमाला फाशी द्या. रॅलीच्या समारोपानंतर सर्व महिलांनी दिवंगत यज्ञा दुसाने हिच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी महिलांनी प्रशासनाला थेट आव्हान देणारे कठोर मत मांडले. पूजा भोसले यांनी शासनाच्या लाडकी बहीण योजनेवर टीका करत "आम्हाला योजना नकोत, पण आमच्या मुलींचे आणि महिलांचे संरक्षण केलेच पाहिजे" अशी मागणी करून महिला सुरक्षेचे महत्त्व अधोरेखित केले. अनिता गाटे यांनी प्रत्येक अत्याचाराविरोधात आवाज उठवण्याचा निर्धार व्यक्त केला आणि "आम्ही आता गप्प बसणार नाही. प्रत्येक अत्याचाराविरोधात आम्ही आवाज उठवू आणि न्यायासाठी शेवटपर्यंत लढू" असे कठोर शब्दांत सांगितले. कल्पना कुलकर्णी यांनी समाजातील सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित केला. समाजात महिला किती सुरक्षित आहेत, असा प्रश्न आज प्रत्येक आई वडिलांना पडला आहे. प्रशासनाने तात्काळ जागृत होऊन कठोर पावले उचलावीत असे आवाहन केले. प्रिया गाटे यांनी कायद्याच्या कठोर अंमलबजावणीची मागणी केली. आम्हाला केवळ कागदी कायदे नकोत, तर कायद्याची कठोर अंमलबजावणी हवी आहे, ज्यामुळे नराधमांना धडकी बसेल, असे स्पष्ट मत मांडले. सारिका पवार यांनी केवळ यज्ञाच्या हत्येबद्दलचा राग नव्हे, तर महिलांवर होणाऱ्या वाढत्या अत्याचारांविरुद्धचा तीव्र आक्रोश मनोगतातून व्यक्त केला.
या रॅलीत सरपंच सुवर्णा काकडे यांच्यासह पूजा भोसले, प्रभावती साबळे, दमयंती कुलकर्णी, कल्पना कुलकर्णी, सरस्वती कुलकर्णी, सुनंदा भोसले, विजया निचळ, शैला जाधव, सारिका पवार, स्वाती गाटे, अनिता गाटे, हंसा भोसले, छानू कराड, रेखा गाटे, मधु भोसले, रुक्मिण कोरेकर, सुनीता कोरेकर, शमा गाटे, पद्मा बनसोडे, काजल बनसोडे, सविता भगत, सविता कांबळे, प्रिया गाटे, उज्ज्वला डोके, उषा कांबळे, सुनीता लाकड, प्रीती गाटे, शकुंतला गाटे, सुनीता गाटे, दीपाली गाटे, शिवानी हब्बू, गौरी ठोंबरे, पंचशिला साबळे, कोमल कराड, संगीता शेरखाने, रेश्मा चौधरी, पल्लवी चौधरी, सुमन चौधरी, संस्कृती करंडे, पूजा भोसले, रेखा भोसले, वंदना साबळे, रंजना चौधरी, श्यामल गाटे, रेखा गाटे, अनिता मुंबरे, सुनीता लोंढे, सारिका मुंबरे, श्यामल साबळे, मनीषा वढवे इत्यादी एकता महिला मंच च्या सदस्यांसह गावातील अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच यावेळी एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर देखील उपस्थित होते. या घटनेतील आरोपीला त्वरित आणि कठोर शिक्षा झालीच पाहिजे आणि योजनांपेक्षा मुलींची सुरक्षा प्राथमिकता असली पाहिजे, अशी एकमुखी मागणी सारोळे येथील महिलांनी या प्रखर आंदोलनातून प्रशासनाकडे केली आहे.